नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत बिना भाजणीची इन्स्टंट चकली कशी बनवणार ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी इथे दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे.
एक वाटी बेसन पीठ घेतल्याच्या नंतर हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून घेतल्याच्या नंतर मी इथे एक चमचा हळद घातलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी कच्चे तीळ पांढरे घेतलेले आहेत दोन चमचे आणि एक चमचा ओवा. हे ओवा आपल्याला हातावरती चोळून टाकायचा आहे. हे सर्व मसाले मी त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. त्यानंतर हे पीठ छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला या पिठात उकड काढायची आहे. उकड काढण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. एक ग्लास पाणी टाकल्याच्या नंतर त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. हे सर्व छान असं उकळी आल्याच्या नंतर आपल्याला हे तयार केलेलं पिठाचं मिश्रण त्यामध्ये थोडे थोडे करून टाकायचे आहे आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आहे. हे दहा मिनिटासाठी आपल्याला गॅस बंद करून झाकण ठेवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झाल्याच्या नंतर ते एका परातीमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. काढून घेतलेल्या पिठाला आपण छान असं मॅशरच्या साहाय्याने मी इथे मॅश करून घेतलेलं आहे. थंड झाल्याच्या नंतर मी छान असं पीठ हाताने मळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर थोडं पाण्याची आवश्यकता असेल तर तुम्ही गरम पाणी थो वापरू शकता. मी इथे थोडंसं गरम पाणी वापरलेलं आहे.
तर अशा पद्धतीने आपलं पीठ छान असं मळून तयार आहे. तर मी इथे छान पीठ तयार करून घेतलेलं हे साशामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर हे पीठ साशामध्ये घातल्याच्या नंतर अशा पद्धतीने मी चकली पाडून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही या चकल्या लहान मोठ्या साईजच्या करू शकता. मी ह्या साईजची चकली तयार केलेली आहे. किती छान अशी काटेरी आणि गोल गरगरीत अशी चकली आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीच्या मी सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी चकल्या आता तळून घेणार आहे. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने मी चकल्या कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहेत.
चकल्या तळताना मंद आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही जास्त करायची नाही. अशा पद्धतीच्या चकल्या आपल्या तयार आहेत. तर बघू शकता किती छान असा आवाज येतो या कुरकुरीत अशा चकल्या आपल्या तयार आहेत. ही येणाऱ्या गौरी गणपतीसाठी अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.